हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोणतीही पूर पूर्वतयारी न करता पुरणपोळी याची रेसिपी बघणार आहोत. पुरण कसं करायचं, कसं परतायचं, कितपत परतायचं, साखर किती टाकायची, गूळ म्हणजे साखर किती टाकायची, किती वाट्या आपली डाळ आहे, ह्यासहित पूर्ण रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन वाट्या डाळ घेतलेली आहे. तर डाळ घेताना इथे आपण कुठलीही पूर्वतयारी केली नाही, म्हणजे आपण आता उद्या पुरण करायचं म्हणजे आपण रात्री डाळ भिजत घालतो, तर असंही काहीही नाही केलेलं. आपण डायरेक्ट डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ धुतलेली नाही, तर ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण इथे आपण कुकरमध्ये पूर्ण डाळ टाकलेली आहे.
तर कुकर घेऊया आणि कुकरमध्ये ही पूर्ण डाळ आपण टाकून घेऊया.
तर त्याच्यावरती आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकताना काय करायचं, थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण डाळ भिजत घातलेली नाही. भिजत घातलेली डाळ असेल तर पाणी कमी लागतं, पण इथं जर आपण भिजत नाही घातली तर पाणी जास्त लागतं, तर त्यामुळे पाणी थोडंसं जास्त टाकायचं. तर तुम्हाला आणि घरची डाळ असेल ना तरीसुद्धा पाणी जास्त लागतं, आणि आता विकतची डाळ आहे तर थोडंसं डाळीनुसार तुमचं पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकते. तर तुम्ही बघू शकता डाळ माझी तेवढी आहे आणि त्याच्यावरती मी किती पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. तर इथे आपण कुकरचं झाकण लावलं.
घेऊया.
तर आपण जेव्हा कुकर गॅसवरती ठेवतो तेव्हा पहिली शिट्टी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि नंतरच्या ज्या करायच्या आहेत ना गॅसवरती करून घ्यायच्या.
लो टू मीडियम
तर इथे आपलं पुरण शिजतं आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी पीठ आता पीठ असं प्रमाण मी काही सांगत नाही, कारण आपल्याला कधी जास्त करायचे असतात किंवा कधी कमी करायचे असतात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, तीन चम्मच तेल टाकायचं आणि आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
आणि दोन ते टाकायचं, थोडीशी हळद टाकायची.
ह्या पद्धतीने आपण पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं.
तर
पाणी टाकताना एकदम नाही टाकायचं, कारण खूप पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावायचं, कारण ते थोडंसं कडक होऊ नये यासाठी आणि व्यवस्थित भिजलं जाईल. तर आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या पाच ते सहा कुकरच्या शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत. तर चला बघूया आपली डाळ शिजली आहे की नाही.
तर हे आता
पूर्ण आपण थंड करून घेतलेलं आहे, तर काढून बघूया. तर इथे आपली व्यवस्थित डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती आपली चाळणी ठेवायची आणि जे पाणी आहे त्या कुकरमध्ये ते पूर्ण डाळ आणि पाणी वेगळं करून घ्यायचं. तर आता चाळणीमध्ये वरती डाळ आहे आणि खाली पाणी आपण ते काढून घेणार आहोत. ते पाणी आपल्याला जे आपण कटाची आमटी करतो त्यासाठी आपण इथे पाणी वापरणार आहोत.
तर हे आता थोडंसं असंच निचरून घ्यायचं आणि निचरल्यानंतर खूप वेळ आता आपल्याला पुरण वाटायचं आहे, पण त्यातलं जे पाणी पूर्ण निघून गेलं ना तर त्यानंतर पण खूप आपल्याला असं जास्त वेळ असं ठेवायचं नाही, कारण मग काय होतं की पुरण वाटल्या जात नाही, डाळ पूर्णपणे थंड होऊन जाते. आणि जेव्हा आपण डाळ पुरण वाटतो ना असं ह्याने चाळणीतून काढतो तेव्हा मात्र पूर्ण हे ड्राय होते डाळ. त्यामुळे काय करायचं, हे थोडंसं पाणी निचरवून घ्यायचं आणि लगेच आता हे आपण पाणी कटाच्या आमटीसाठी लागणार आहे तर ते आपण बाजूला ठेवूया. आणि आता आपण एक कढई घेऊन त्याच्यावरती जे आपण पुरण काढून घेतलेलं आहे, डाळ काढून घेतलेली आहे, ती पूर्ण चम्मचनी अशी पूर्ण वाटून घ्यायचं. जे पुरण आहे ते चाळणीमध्येच वाटायचं किंवा कोणाकडे काय असतं ते भांडं असतं पुरण वाटायचं, त्यातसुद्धा वाटलं तरी चालते. पण मिक्सरला काढलं ना शक्यतो काय काय होतं, मिक्सरला काढलं ना तरीसुद्धा आपल्याला ह्या चाळणीतून काढावंच लागतं. पुरणामध्ये अशा गाठी होतात जेव्हा आपण मिक्सरमधून काढल्यानंतर, मग ते चप जेव्हा आपण पुरण वाटतो ना तेव्हासुद्धा त्या तशाच राहून मग त्या पोळीमध्ये सुद्धा तशीच कुठे कुठे डाळ राहिली जाते. त्यामुळे असं वाटून घेतलं ना की अगदी व्यवस्थित आणि खूप सॉफ्ट असं पुरण वाटलं जातं. त्यामुळे अशाच पद्धतीने आपण सगळं पुरण हे वाटून घेऊया.
तर इथे आपलं सगळं पुरण वाटून झालेलं आहे. तर आता हे आपण परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम असं सॉफ्ट वाटले गेलेलं आहे, कुठेही आपल्याला अशी डाळ अख्खी डाळ अशी राहत नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळे आणि ह्यातलंच जे आमटीसाठी आपण पुरणाचं पाणी काढलं होतं त्यामध्ये ह्यातलं थोडंसं पुरण टाकायचं, जेणेकरून जी आपण कटाची आमटी करतो ती थोडीशी अशी दाटसर होते. थोडंसं पुरण आपण काढून ठेवलेलं आहे. हे पुरण आता परतवून घेऊया आपण. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप थोडंसं टाकायचं किंवा तेल तरी टाकलं ना तरीसुद्धा चालते. तर इथे मी तूप गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तूप छान असं गरम झालेलं आहे. तर जे काही आपलं पुरण होतं आपण वाटून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर आपण थोडंसं तूप टाकलं कारण ते खाली तळाला चिटकू नये ह्यासाठी आपण ते टाकलं. तर जेव्हा आपण पुरण परतवतो होईन तेवढी, जर तुम्ही एकाच जागी थांबून जर परतवणार असाल ना तर कड जी आपली कढई घेतो ना ती थोडीशी पातळ असली तरीसुद्धा चालते. पण जेव्हा आपण काय करतो पुरण परतवायला टाकतो आणि एक एक अर्धे इकडे तिकडे काम करतो तेव्हा काय होतं, पातळ तर म्हणजे पातळ जेव्हा जी कढई असते ना तेव्हा तिथे करपू शकतं. त्यामुळे जर तुम्ही असं ब काही इतर काम करत जर बघणार असाल पुरण तर खालची खालचा जो तळ असतो ना तो जाड घ्या. त्यामुळे काय होतं की पुरण थोडं आपण इकडे तिकडे जरी झालं ना तर ते करपू शकत नाही. तर इथे आपण तीन वाट्या साखर घेत तीन वाट्या आपण पुरण घेतलं होतं, त्यासाठी आपण इथे दोन वाट्या साखर घेतलेली आहे. आणि पुरण परतवण्यासाठी ना कढई थोडीशी मोठ्या आकाराची असेल ना तर खूप चांगलं, कारण जेव्हा आपण परतवतो ना तेव्हा साखर टाकली जाते, त्यामुळे हलव आपल्याला व्यवस्थित ते हलवता येतं.
तर इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता जेव्हा आपण साखर टाकली तेव्हा ती साखर पूर्ण वितळून जाते आणि पुरण परतवताना गॅस हा लो टू मीडियमच असला पाहिजे. खूप हाय गॅसवरती पुरण करपतं, त्यामुळे जितका मीडियम गॅस असेल तितकं पुरण आपलं व्यवस्थित, थोडा टाईम जातो पण व्यवस्थित पुरण परतवलं जातं. तर इथे आपण तुम्ही बघू शकता तर छान साखर आपली वितळते तेव्हा असं पुरण काय होतं, पातळ होतं. पण असं वाटू द्यायचं नाही की आता हे पुरण पातळ झालं, कारण ते आपल्याला परतवायचं आहे. तर पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण इथे बघणार आहोत.
तर इथे पूर्ण
साखर आपली वितळलेली आहे. तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे उलटणं आहे त्याच्यावरती जेव्हा आपण पुरण घेतो ते अलगद असं घसरून जातं.
तर इथे
आपली पूर्ण साखर वितळलेली आहे आणि पुरण अगदी पातळ झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता किती पातळ पुरण झालेलं आहे. तर डाळ आपण तीन वाट्या घेतली होती तर साखर आपण दोन वाट्या घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता किती पातळ पुरण आहे, अगदी सरसरीत झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा बाजूनी आपण व्यवस्थित परतवतो तेव्हा बाजूनी, आणि इथे तुम्ही बघू शकता कशी बुडबुडे म्हणजे साखर पूर्ण वितळलेली आहे, त्यामुळे जे आणि हे पुरण आपलं पातळ आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता कसं चटचट वाजतंय. तर इथे तुम्ही बघू शकता बरंच आपलं पुरण दाटसर झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बरं. आणि आपण हे पूर्ण पुर पुरण हे लो टू मीडियम गॅसवरतीच परतवलेलं आहे. आणि कढई जरी पातळ असली तरी मी एकाच जागी उभं राहून एवढं पुरण परतवून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा दाखवलं होतं तेव्हा जेव्हा साखर वितळली होती पुरणामध्ये आपली, तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं की जेव्हा आपण ह्या उलटण्यावरती पुरण घेत होतो तेव्हा ते पूर्णपणे घसरून जात होतं, अगदी पातळसर होतं आणि खूप असं थांबत नव्हतं किंवा खूप पातळ असं झालं होतं. पण आता तुम्ही बघू शकता की ते घट्ट झालेलं आहे आणि आपण सतत हलवत हलवत इथपर्यंत पुरण परतवून घेतलेलं आहे. आता ते जेव्हा आपण साखर वितळली तेव्हा पुरण असं चटचट उडत होतं, कारण ते पातळ होतं. आता कुठेही असं वाटत नाही की असं चटचट वगैरे उडतं आहे किंवा खूप असं आपण जेव्हा उलटण्यावर घेतो तेव्हा असं घसरून जातं आहे. म्हणून किती दाटसर झालेलं आहे त्यावरून ते कळतं आहे. आणि इथे पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर इथे आपण जे पीठ मळून ठेवलं होतं पोळीसाठी ते सुद्धा आपण व्यवस्थित मळून घेऊया. तर इथे आपण पीठ मळताना जेव्हा आपण चपाती करतो तेव्हा थोडंसं घट्टसर पीठ लागतं, पण जेव्हा जितकं छान असं मऊ आणि पात म्हणजे खूप असं पातळ नाही पण थोडंसं चपातीपेक्षा लूज जर पीठ असेल तर त्याची पोळी अगदी मऊ होते आणि फुगतेसुद्धा खूप छान. आणि मेन म्हणजे आपली पोळी फुटत नाही. तर इथे छान आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जे आपण चपात्याला घेतो त्यापेक्षा थोडंसं सैल पीठ मळून घेतलेलं आहे.
तर इथे आपण पीठ मळून झालेलं आहे, परत एकदा मळून घेतलेलं आहे, छान मऊ करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर पुरण पोळी बनवताना पूर्ण आपण थंड करून घ्यायचं, गरम गरम पुरणाची पोळी बनवायची नाही, कारण जितकं पुरण थंड होईल तितकं घट्टसर होतं आणि जसं पीठ आहे त्याप्रमाणेच पुरणसुद्धा आपलं घट्टसर होतं. त्यामुळे पोळी करताना नेहमी पुरण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे आपण पोळी बनवायला घेऊया. तर इथे मी आता आपण पारी करून घेऊया. जसं की आपण ही पोळी करतो तेव्हा मध्यभागी जो मध्यभागी जो पीठ असतं ना ते थोडं दाटसर ठेवायचं आणि ज्या कडा असतात ना त्या पातळ करून घ्यायच्या. तर इथे मी असं करून घेतलेलं आहे, पुरणसुद्धा घेतलेलं आहे.
तर ह्या पद्धतीने
तर जितकं पीठ घेतलं होतं तितकंच मी पुरण घेतलेलं आहे. पीठ जास्त नाही आहे किंवा पुरणसुद्धा जास्त नाही आहे, दोन्ही तितक्याच प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तर आता आपण हे पद्धतीने आपण हे बंद करून घेऊया.
अशा पद्धतीने
खूप हळूवार हाताने घ्यायचं, त्यामुळे ते व्यवस्थित असं. आणि आता जे वरती पीठ येतं तुम्ही काढून घेऊ शकता किंवा तसंच थोडंसं खूप जास्त तर काही येत नाही, त्यामुळे तसंच प्रेस करून घ्यायचं. आणि पोळी हाताने जाती अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही दाबून घेता ना तेव्हा पूर्ण कडापर्यंत पुरण पसरलं जातं. नाहीतर मग काय होतं की जेव्हा आपण डायरेक्ट पोळी लाटायला घेतो ना ते पुरण जागेवरच तसंच राहतं आणि बाजूनं मात्र कडा तशाच राहतात. त्यामुळे तसं असं आपण जेव्हा थापून घेतल्यासारखं जरी पुरण पोळीला घेतलं तरी चालते किंवा हातावरती असं प्रेस करून घेतलं तरीसुद्धा चालते. तर आपण थोडंसं पीठ लावलं, आता आपण लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप हलक्या हाताने पोळी लाटली जाते, खूप असं काही प्रेस करावं लागत नाही, त्यामुळे हळूवार आपण ही पोळी लाटून घेऊया. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे, ते आपण भाजून घेऊया. आता भाजताना थोडंसं तूप, तुम्हाला तूप किंवा तेल दोन्हीपैकी काहीही लावू शकता, तूप किंवा तेल. तर मी इथे तूप लावून घेतलेलं आहे तव्याला. तर आता तवा छान गरम झाला पाहिजे पोळी भाजताना. खूप असं कमी म्हणजे तापलाच नसेल तवा तर मग मात्र पोळी फुटते किंवा कच्ची ता कच्चीच राहते. आणि जरी कच्ची नाही राहिली तर मग जरी आपण भाजली तवा गरम झाला तरी तीसुद्धा वातड होते, त्यामुळे तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तर इथे आपण तवा व्यवस्थित गरम झालेला आहे, थोडेसे असे वरती बबल्स यायला लागले की आपण ही पोळी परतवून घेऊया. तर इथे थोडीशी पोळी अशी फुगलेली आहे, तर ही आपण परतवून घेऊया. तर आता खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. तर आता खालची बाजू भाजते तोपर्यंत आपण इथे वरून तूप लावून घ्यायचं.
तेल किंवा तूप दोन्ही तुम्ही वापर करू शकता. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी पोळी मस्त फुगलेली आहे आणि नरम झालेली आहे. तवा आपला व्यवस्थित तापलेला होता, त्यामुळे कडक किंवा पातळ अशी झालेली नाही. तर आता ही वरची बाजूसुद्धा परत एकदा व्यवस्थित भाजून घेऊया, कारण खालची बाजू कुठेही कच्ची राहिलेली नाही आहे की व्यवस्थित आपली चपातीसारखी फुगलेली आहे आणि खूपदा मी अशी खालीवर केलेली नाही आहे, ह्या बाजूने थोडीशी ह्या बाजूने थोडीशी. तुम्ही बघू शकता ही सुद्धा व्यवस्थित आपली भाजून घेतलेली आहे. तर चपाती जसं आपण दोन ते तीन पलटीमध्ये भाजून घेतो त्याच पद्धतीने पोळीसुद्धा भाजून घेतली की ती पोळी भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया.
तर इथे आपली फुटत नाही.
तर दुसरी एक पोळी करून दाखवते. सेम त्याच पद्धतीने आपण कडा पातळ करून घ्यायच्या, पण मध्ये मात्र पीठ जाड ठेवायचं जेणेकरून पोळी फुटणार नाही. आणि जितकं पीठ घेतलं होतं तितकंच आपण पुरणसुद्धा घेणार आहोत. तर इथे आपण पुरण घेतलं, आता हळूवार दाबून बंद करून घेऊया आणि त्याच पद्धतीने हातावरती प्रेस करून लाटून घेऊया. खूप प्रेस करत लाटायचं नाही, हळूवार लाटायचं, त्यामुळे फुटत नाही. तर इथे आपली लाटून झाली आहे, सगळीकडून सारखी लाटलेली आहे, कुठे जाड किंवा पातळ नाही. तर आता ही पण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडंसं वरती फुगे आले की परतवून घ्यायची तरी पोळी मस्त वरती फुगलेली आहे.
आता खालची बाजू आहे.
तर इथे आपण वरून तूप लावून घेऊया. तर खालची बाजू भाजून झाली, परत एकदा ही बाजू भाजून घेऊया आणि इकडे सुद्धा तूप लावून घेऊया. तर ही सुद्धा पोळी भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. तर ह्याच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान मस्त कलरसुद्धा मस्तच आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान झालेल्या आहेत आणि खूप मऊ झालेल्या आहेत, मेन म्हणजे वातड झालेल्या नाही.
तर आज
आपण पुरणपोळी कशी करायची, पुरण फार कोणतीही पूर्वतयारी न करता पुरण करण्यापासून ते पोळी करण्यापर्यंत आपण रेसिपी, तर नेहमीप्रमाणेच रेसिपी साधी सोपी आणि पटकन बनवता येईल तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
अशीच होती.
आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी सोपी असेल.